ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती केवळ उत्सव न होता लोकाभिमुख होण्यासाठी मागील अनेक वर्षांपासून लोकउपयोगी उपक्रम संभाजी आरमारच्या वतीने राबविले जात आहेत. यावर्षी विद्यादानाचा अनोखा ज्ञानयज्ञ संभाजी आरमार संपन्न करणार आहे. इयत्ता 10वीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन शिबिर रविवार दिनांक 2 फेब्रुवारी ते शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 या कालावधीत रोज सायंकाळी 6 ते 7 या वेळेमध्ये शालिवाहन सभागृह, पद्मशाली चौक, सोलापूर येथे हा ज्ञानयज्ञ संपन्न होणार आहे. दिनांक 2 फेब्रुवारी रोजी संभाजी कदम, गणेश विद्यालय, बीबी दारफळ, विषय हिंदी. दिनांक 3 फेब्रुवारी रोजी चेतन देडे, निळकंठेश्वर प्रशाला, सोलापूर, विषय मराठी. दिनांक 4 फेब्रुवारी रोजी शहाजी नीळ, सोमनाथ प्रशाला, सोलापूर आणि सौ प्रमिला आखाडे, विषय इंग्रजी. 5 फेब्रुवारी रोजी युवराज चव्हाण, थोबडे प्रशाला, विषय गणित भाग 1. दिनांक 6 फेब्रुवारी रोजी दिगंबर लोखंडे, PS English school, Solapur, विषय गणित भाग 2. दिनांक 7 फेब्रुवारी रोजी श्रीकांत कदम, वसंतराव नाईक हायस्कूल, सोलापूर, विषय विज्ञान. दिनांक 8 फेब्रुवारी रोजी गणेश राठोड, वसंतराव नाईक हायस्कूल, विषय समाजशास्त्र आणि यशवंतराव बिराजदार हे मान्यवर शिक्षक परीक्षेची भीती कशाला या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. या मार्गदर्शन शिबिरात विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन संभाजी आरमारचे शिक्षक शिक्षकेतर संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजिंक्य पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख राजाभाऊ आखाडे, शहर अध्यक्ष शिवानंद कटके, शहर उपाध्यक्ष राहुल काशीद यांनी केले आहे.
जय श्रीराम. मी अजिंक्य सर्जेराव पाटील सर, संभाजी आरमार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे. गेल्या दसऱ्या दरबारमध्ये या ठिकाणी संभाजी आरमार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेची स्थापना झाली आहे. तरी येत्या काळामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त 2 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी या दरम्यान 10वीतील विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले आहे. या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पेपर कशा पद्धतीने लिहावा व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असणारी बोर्ड परीक्षेची जी भीती आहे ते तज्ज्ञ मार्गदर्शनाच्या सहाय्याने ती दूर होईल आणि जे गरीब व होतकरू विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आम्ही काय केलेलं आहे, हे शिबिर मोफत या ठिकाणी आयोजित केलेले आहे. तरी विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवून या शिबिराचा लाभ घ्यावा.